नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आत्ता साडेसात वाजलेत आणि आम्ही आता फडामध्ये आलो तोडण्यासाठी. मागं बघू शकता करडीचं शेत आहे. सकाळी सकाळी पाणी दिले आणि हिरवगार असं वातावरण दिसायला लागले. आ, दोन तीन दिवस झालं थंडी खूप वाढली आहे, भयानक असं गार वाजायला लागले. गाडी येऊन उभा टाकली आहे. आज एक कोयतं खाड्यावर आहे, गावाकडे चाललं आहे, त्याच्यामुळं आज कमी माणसं असल्यामुळं आज जरा परेशानी होणार आहे, म्हणजे मालाची आणि गाडी भरण्याची, कारण गाडीवर एकदमच दोन मोळ्या कमी आणि माल पण तोडायला कमी, कारण एका कोयत्याच्या सरासरी धरलं तर शंभर एक मोळ्या कमीच ना. तर त्याच्यामुळं आज जरा लवकर गाडी भरून द्यायची. दुप आता सकाळी बाया आल्या, जेवणं वगैरे करायचे आणि गाडी लगेच भरायला लावायची आपल्याला. तोंडातून सुद्धा वाफा निघाल्यात, भयानक गार. सकाळी सकाळी तर बोलायसुद्धा येत नव्हतं. आज तीन चार वाजताच म्हणजे झोपेतून सगळी गडी उठले होते. त्या टायमाला पाण्यामध्ये बोटसुद्धा बुडू वाटत नव्हतं, इतकं थंड पाणी होतं. तर झाल्यात आता सगळं म्हणजे आंघोळ्या वगैरे येऊन आम्ही आता तोडायला लागलो. तर तुम्हाला दाखवतो जरा व्ह्यूज बाहेरचा. पाहू शकता किती छान अशी करडी आलेली आहे. आत्ताच पाणी दिलेलं होतं हिला हे स्प्रिंकलरनं. लाईट गेली आल्या आल्या. सूर्य पण थोडा निघालाय, उन्हाची चटक पडली, जरा चांगलं वातावरण म्हणजे जरा चांगलं लागायला लागले आता, जरा गरम लागायला लागले. हे फळ आहे, पाहू शकता. आता तोडायला चालू केलंय. हे कालचा माल जशाला तसा आहे. काल आपण तिकडं गाडी भरली होती त्या प त्या डामक्याकडं. तर चला जातो मी बी तोडायला आता. आता फडामध्ये बाया ते आल्यात, गडी पाणी आणायला गेलेत. नऊ वाजलेत सकाळचे. आता सकाळच्या न्याऱ्या करायच्यात, जेवण वगैरे. पाहू शकता पाठीमागं बाया तोडायल्यात, इकडं काही जणी बांधायला लागल्यात. पाती पण आल्यात लागत आता, तीन चार तीन चार वाफे राहिल्यात. आज लवकर गाडी भरायला लावायच्या न्याऱ्या करून या ऊस खायला.
होय, तोड जेवायचं नाही. बांधायला म्हणलं.
झाला आज फड संपून जातं हे. या ऊसाच्या मोळ्या आहेत आता घातलेल्या ताज्या.
गाडीचा माल झाला आहे. गाडी पहाटे चार वाजता येऊन उभा आहे. त्या तुरीमध्ये दिसत असेल तुम्हाला. चला आता सगळी जेवाय निघालीत बाहेर. सकाळच्या नेहऱ्या करून उठल्यानंतर तीस चाळीस मोळ्या तोडल्यात, एक एक वाफापाती लावायच्या राहिल्यात. आणि आज रविवार असल्यामुळं गाडी जरा लवकर लावायची म्हणलेत आणि बाजारला जायचं म्हणलेत लेबर सगळे. त्याच्यामुळं आता तोडायचं बंद केलं आहे. बाया मोळ्या बांधून घ्यायल्यात आणि आता आम्ही गाडी लावण्यासाठी फडाच्या बाहेर चाललेलो आहोत. गाडी इथं पाहू शकता उभा आहे रस्त्यावर. गाडी सकाळी पहाटे आलती तीन चार वाजता. काल भरून दिलेली गाडी तुम्ही बघितली असन, साडे एकवीस टन गाडी आली होती ती कालची. इकडं जरा गावामध्ये तारा वायर वगैरे वरी अडकत असल्यामुळं तेवढी गाडी इकडं फुल भरायला जमन आहे, कारण नऊ कोयत्यामध्ये भरपूर माल होत आहे गाडीला. गाडी आमच्या अंदाजे जवळपास पंचवीस सव्वीस टन यायला पाहिजे, पण तेवढी काय येत नाही आहे. हे पाहू शकता आमच्या लेबरच्या शेळ्या आहेत. एका शिडीला कुत्र्यानं फाडलं होतं, म्हणजे तिचं तोंड तोंडासमोर. आणि हे इकडं तूर, तुरीला शेंगा सांगूच नका, भयानक लागल्यात. हे आहे हरभऱ्याचं शेत, पाहू शकता हरभरं पेरलं ह्या पट्टीमध्ये. साईडला तूर पण आहे आणि हरभरा आता मस्त म्हणजे चांगलं त्याचं झाड तयार झालेलं आहे. आमच्या बायांनी खूप भाजी खुडली आहे हरभऱ्याची. चांगली लागते या भाजी खायला, पण मला हिरवीच आवडते या खायला, ती वाळवून बुकटा करून नाही आवडत. तर इकडं म्हणजे हरभरं पण खूप प्रमाणामध्ये आहे पेरलेलं. आणि हे इकडं घास आहे जनावरांसाठी, बाजरा घास पाहू शकता. हे शेत आहे, सुंदर छान वातावरण आहे शेतामध्ये. आणि हे साईडलाच आमचा फड आहे. हरभऱ्याच्या भाजीची बी कमी नाही, तुरीच्या शेंगाची पण कमी नाही, आणि ऊस तर काय तीन चार महिने त्याची तर कमीच नाही.
हो, नको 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 नको, मायो मायो मायो. वा.
पंकी लय ऊस तोडायला हो. आत्ता वाजले तर साडेबारा. आता आम्हाला गाडी भरायला लावायची आहे. माल झालाय, काल एक वायर होतं आणि आता दोन वायर तोडलीत येऊन. तर आज रविवार असल्यामुळं बाजारला ते जाणार आहेत लेबर संध्याकाळी गाडी भरून, त्याच्यामुळं आता जरा लवकरच गाडी भरायला लावायची आहे. तर आता जेवण ते करायचेत, जेवण ते करून गाडी भरून द्यायची. म्हणजे ज्या मालकाचा ऊस तोडायलोय त्याचं रान आहे हे, मागं हरभरं वगैरे पेरलंय आणि तूर पण आहे. तसंच त्यांचा इथं एक आखाडा आहे, तिथं बैल गाई म्हशी वगैरे बांधलेले असतात. तुम्ही जर आपले व्हिडिओ बघत असाल तर आपल्या एक व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करीत जा. कारण आता ऊसतोडीला आल्यामुळं आपल्याकडे एकच कंटेंट आहे, ते म्हणजे ऊसतोडीचा. त्याच्या व्यतिरिक्त इकडे दुसरा कोणताही मी कंटेंट आणू शकत नाही. हां, पट्टा पडल्यानंतर पुन्हा बघू आपण व्हिडिओची व्यवस्थित तयारी करू, तुम्हाला काय कंटेंट द्यायचा काय नाही. आणि सध्या व्हिडिओ एडिटिंगला पण आपल्याला तेवढा टाईम भेटत नाही. इकडं लाईटची वगैरे सोय नसते, टायमिंगला चार्जिंग भेटत नाही. ज्या जागेवरून टोळी उचलून आपण एखाद्या वेळेस दुसऱ्या गावाला गेलो तर तिथं तीन चार दिवस लाईटीचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायला मला म्हणजे भेटत नाही. तर तुम्हाला सांगतो मी इकडं आल्यानंतर कंटिन्यू आपला ब्लॉग दररोजचा नियमित ब्लॉग आपल्या चॅनलवर येतोय. तर आता दुसरीकडे टोळी उचलायची, तिथं गेल्यानंतर बघू लाईटचा काय नेमकं प्रॉब्लेम आहे किंवा लाईट आहे का नाही. पुन्हा आमच्याजवळ आहे बोर्ड, परत शंभर दीडशे फूट वायर आम्ही घेतलेला आहे. दररोज चार्जिंग भेटत राहिली तर मी दररोज ब्लॉग टाकीतच राहणार आहे. पॉवर बँक पण आहे, पण काय सांगावं, एखाद्या वेळेस लाईटीचा टायमिंग रात्रीचा पण असू शकतो. इथं कसं आहे, रात्री लाईट नऊ वाजता येते सका संध्याकाळच्या, आणि सकाळी चार वाजता जाते पाण्याची लाईट, असा काहीतरी टायमिंग आहे. त्या टायमिंगमध्ये आम्ही इकडं ऊस तोडायला आलेलो असतो, त्याच्यामुळं मोबाईल चार्जिंग ते करायला तेवढं भेटत नाही. मी पॉवर बँक लावित असतो. तर हे माझ्या पाठीमागं बघू शकता ज्वारी वगैरे आहे पेरलेली, या शेतकऱ्याचं सगळं रान आहे, तुम्हाला दाखवतो मी.
हे आपण त्या दिवशी तोडलेला फड आहे. हे सुरुवातीला ह्याचं स्टार्टिंग चालू केलं होतं तोडायला. इकडं बघा ही ज्वारी वगैरे कसली छान ज्वारी आली. आम्ही हे ऊस तोडायला चालू केला त्यावेळेस इथे ज्वारी होती, आता पार गुडघ्याच्या वर गेली, कमरला लागायला लागली ज्वारी. म्हैस तुरीमध्ये खायली मन सोक्त आपलं, तिला कोणी हानी नाही काही नाही, बांधावर बांधलंय तिला. या ठिकाणी बॅलरमध्ये आम्हाला पिण्यासाठी पाणी भरून ठेवलंय. आता आम्ही इथलं पाणी प्यायला घेऊन जाणार आहोत आणि दररोज पण इथलंच घेऊन जातो प्यायला. तर हे आकडा आहे शेतकऱ्याचा. नाही दहा एकर शहाऐंशी झिरो बत्तीस होता म्हणून पिल्याचा ऊस, तिथं बालाघाटची टोळी आपलं ट्वेंटीची टोळी येऊन पडली म्हणून.
चांगला ऊस बघून ना तर बघाव का माया का नाही हो?
नुसते डांब पडायला लागले, धन धन धन. एक डांब ठिकाण आहे गाडीचा. माणसं सगळे कटाळून गेले, त्यांना काम करू वाटत नाही. गाडी तर पावणे दोनलाच लावली आहे भरायला. व्यवस्थित चालू सुरळीत चालू झालंय आमचं भरायला आता. ऊन लागायले खूप.
वायर उचलताना एकदा पडला होता तर
नाच एकदा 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 भाऊ उचल रे एक मुळी.
या बाय हो इकडे या.
आणि उचलून घेतात
या इकडे उचलून
भाऊ उचल रे एक एक उचल. चला की रे पटपट, चला चला रे चला. कष्टाशिवाय फळ मिळत नाही.
तशी येडी वाकडी शिडी घेतल्यावर बेजार होईल नाही तर काय होईन रे. हा काय मायला. हा
खाली ती कर की जरा.
झुले झुले बांधून घे. आता दोन वायर गाडी भरणं झाली आहे. एक वाजता गाडी लावली आहे, साडेचार वाजलेत. बघा किती टाइम झालाय तुम्ही बघू शकता. मी तर म्हणतो काय अजून दिवसच मावळते काय की. आता पुढे नेऊन बाया बसल्या त्या ठिकाणी गाडी लावायच्या रस्त्यावर, शिड्या घेऊन जायच्यात आम्हाला. सहा वाजलेत, सूर्य मावळून गेलाय. बारा वाजता फडाच्या बाहेर निघालेली आम्ही. जेवण वगैरे करून गाडी एक वाजता लावली होती. दिवस मावळून गेलाय, पाहू शकता. आता गाडी भरणं झाली आहे. आज रशी बिशी काही वाढली नाही. तीन माणसं कमी होते, एक जोडी खाड्यावर आणि मेन मुकदम आमचा फड बघायला गेलो होतं, ते आलंच नाही. तर एवढा उशीर झालाय आज, खूप बेजारी झाली आहे. बाया दोन बाया उचलायला गेल्या, नऊ बायामधून खाली होत्या सात गडी, त्याच्यामधले दोन झुल्यावर गेले, वरी पाच जण गेले. म्हणजे असे माणसं जे ते आपलं काम करीत राहिले, त्याच्यामुळं मोळ्या कमी चालत राहिल्या. आणि ही दहा टायर असल्यामुळं हिला जेवढ्या जास्त माणसं असतील भरायला तेवढे म्हणजे लवकर गाडी भरती आहे. तर पाहू शकता आता गाडी कारखान्यावर निघायच्या पोझिशनमध्ये उभा आहे आपल्या पाठीमागं, पाहू शकता. आज गाडी चांगली भरली आहे, पण काय करायचं भरून, माझं म्हणणं हेच की जरा लवकर मोकळं व्हायला पाहिजे होतं, कारण गाडी आज लवकर भरायला लावली होती. तर हे पाहू शकता आता बाया टोळीवर गेल्यात, आता जाऊन चहा पाणी वगैरे करायचं. आणि आज रविवार असल्यामुळे चिकन आणायला गेले मग आमचं मुकदम आता गाडीवर जायचं त्याला आणायला, कारण आमच्या टोळीमध्ये एकच टू व्हीलर आहे. झालं इथला फड झाला की ह्या गावात काही फड भेटला नाही आपल्याला. आपल्याला आता इथून जवळपास कर्नाटकमध्ये जायचं आहे, म्हणजे कर्नाटकच्या बाउंड्रीवर जायचं आहे म्हणायचं, कमलनगरजवळ.
तिकडं फड बघितला आहे, दहा एकर ऊस आहे म्हणे तिकडं आणि लागवडच आहे, पण ऊसाची जात ही आठ हजार पाच आहे. तर मित्रांनो, हा होता पूर्ण आजचा ब्लॉग. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये पुढच्या. तोपर्यंत धन्यवाद.